नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
साल्हेर तहसील बागलाण जागतिक युनोस्को संघटनेने तालुक्यातील शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या साल्हेर किल्ला जागतिक तसा दर्जा दिला आहे. म्हणून ऐतिहासिक घटनेचा साक्षीदार होण्यासाठी माननीय मंत्री महोदय, बागलाणचे आमदार श्री दिलीप मंगळू बोरसे साहेब शनिवार दिनांक 12 जुलै 2025 रोजी सकाळी ठीक 10 वाजता ऐतिहासिक किल्ला साल्हेर नतमस्तक होण्यासाठी आले. हिंदुत्ववादी संघटना व परिसरातील आमचे आदिवासी बांधव व आदिवासी शिवप्रेमी ऐतिहासिक क्षणाची साक्षीदार होण्यासाठी किल्ल्याच्या पायथ्याशी भवानी माता मंदिर जवळ उपस्थित झाले. आपल्या साल्हेर किल्ल्याला ऐतिहासिक दर्जा मिळाला व मानांकन मिळाल्याबद्दल मोठ्या थाटामाटात क्षण साजरा केला. हा क्षण साजरा करण्यासाठी आजूबाजू परिसरातील शिवप्रेमी व आदिवासी शिवप्रेमी कार्यकर्ते उपस्थित झाले. या कार्यक्रमांमध्ये आपल्या साल्हेर ग्रामपंचायतचे नाव जगाच्या पाठीवर कोरला गेला. ग्रामविकास अधिकारी किशोर भामरे, आजी सरपंच, सदस्य व कर्मचारी उपस्थित होते. परिसरातून आलेले शिवप्रेमी तसेच धर्मरक्षक आबासाहेब बच्छाव, स्थानिक ज्येष्ठ नागरिक माननीय सरपंच लक्ष्मण जयराम गावित, मार्केट कमिटीचे सदस्य व सरपंच मधुकर चौधरी, वाघंबा ग्रामपंचायतचे सदस्य गिरीदास महाले, फॉरेस्ट डिपार्टमेंटची अधिकारी, सामाजिक कार्यकर्ता मधुकर गोपीनाथ भोये, जिगर अशोक शिंदे, भाऊदास वसंत चौधरी, मधुकर देशमुख, मयूर भोये, तुकाराम मोरे, विजय बहिरम, वसंत महाले, पंडित जगताप, शांताराम मोरे, काळू गांगुर्डे, सोमनाथ शिंदे, रवींद्र शिंदे, हिरामण भोये, सुनील भोये, काळू मोरे, सुभाष ठाकरे, बाबूलाल ठाकरे, लालमन बर्डे हा सगळा क्षण साजरा करण्यात आला व पुरातत्व विभागाचे अधिकारी व कर्मचारी यांनी सगळ्यांचे व साल्हेर ग्रामपंचायत वाशी यांचे आमदार साहेबांनी आभार मानले. मोठे महारदर, भाटंबा, पायरपाडा, भिकार सोंडा, बंदरपाडा, लहान महारदर, तू विहीरपाडा, सगळ्या साल्हेर ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या गावांचे व ग्रामपंचायतचे स्थानिक लोकांचे आभार मानले. बागलाण तहसील संवाददाता दत्तू चौरेची रिपोर्ट.
बागलाण तालुक्यातील सर्व शिवप्रेमी संघटनेचे कार्यकर्ते, निसर्गावर प्रेम करणारे निसर्गवादी कार्यकर्ते, शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते, आदिवासी कार्यकर्ते, आज आपण आपल्या सर्वांचे श्रद्धास्थान शिवछत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या साल्हेर भूमीमध्ये आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रभाऊ फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथराव खडसे, दुसरे एकनाथराव शिंदे, दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या संकल्पनेतून आपल्या बागलाण तालुक्यातील सर्वांचे श्रद्धास्थान असलेले आपले आधारस्तंभ छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये आपण आज एकत्र जमलो आहोत. आपल्या महाराष्ट्रातले मुख्यमंत्री आणि सर्व मंत्र्यांच्या माध्यमातून आपल्या या साल्हेर किल्ल्याची निवड जागतिक युनोस्को वारसा हक्कामध्ये नोंद करण्यात आली आणि त्याचा आपण उत्सव करण्यासाठी आज आपण सर्व संघटनेचे कार्यकर्ते एकत्र आलो आहोत. आपल्या या बागलाण तालुक्याचा इतिहास पाहिला की अनेक आपले मातंबर जे लोक असतील त्या वर्षानुवर्षे पिढ्यानपिढ्या आपल्या या निसर्गावर प्रेम करणारे जे आपले पूर्वज असतील त्यांच्यात आज आपल्या स्वप्न साकार झालं आहे. ते स्वप्न साकार करण्याचं काम आपल्या भारत देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस, दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, अजितदादा पवार यांच्या संकल्पनेतून आपल्या या बागलाण तालुक्याला ते ऐतिहासिक असं साल्हेर किल्ल्याचं स्थळ आहे, तिथं न्याय देण्याचं काम आपल्या या भारत सरकारने आणि महाराष्ट्र शासनाने केलं आहे. मी मनापासून आपल्या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाचं, देशाचे पंतप्रधानाचं आणि असंख्य अशा शिवप्रेमीचं, निसर्गवादी संघटनेचं आणि शेतकऱ्यांचं आणि आदिवासी जनतेच्या वतीनं, बागलाण तालुक्याच्या तमाम आदिवासी जनतेच्या वतीनं महाराष्ट्र शासन आणि भारत देशाचं आभार मानतो की त्यांनी आमचा हा ऐतिहासिक असा किल्ला जागतिक युनो वारसा संघटनेत घेतला आणि आमच्या या आदिवासी भागाला, आदिवासी बहुल भागाला न्याय दिला. असंख्य असे आमचे शिवप्रेमी छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज असलेले आमचे प्रतिनिधी या गडाला नेहमी 8 दिवसातून भेट देत असतात. त्यांचं आपल्या या सर्व परिवाराचं मनापासून मी आभार मानतो आणि आपल्या या बागलाण तालुक्याला ज्या जागतिक वारसा हक्काने जो न्याय दिला त्या जागतिक वारसा युनेस्कोचं सुद्धा मी मनापासून आभार मानतो. आणि आपल्या या बागलाण तालुक्याचं जे गतवैभव असेल, जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली आपली जी भूमी होती तिला गतवैभव प्राप्त करून.